प्रस्तुत अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर राज यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक विनंती आहे मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण कथा बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून चांगल्या कथा सांगायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. नमस्कार मित्र हो, माझे नाव राज आहे आणि मी बऱ्याच वर्षांपूर्वी ट्रक ड्रायव्हरचे काम करायचो. तेव्हा प्रवासात आलेला एक अतिभयंकर अनुभव आज मी तुम्हाला सांगत आहे. हिवाळ्याचे दिवस होते. नेमकाच कच्चा रस्ता संपून ट्रक डांबरी रोडवर आला होता. रस्त्यावर थोडे धुके जाणवत होते, त्यामुळे ट्रकची स्पीड मी जरा कमीच केली. सोलापूर पुणे सिटी हायवे, हो हेच ते वळण होते. खिडकीतून येणारा थंडगार वारा अंगावर शहारे आणत होता. रस्त्यावर अधूनमधून दिवे दिसायचे आणि नंतर काळाकुट्ट अंधार. मी जस्ट एक टोल नाका क्रॉस केला होता आणि पुढच्याच वळणावर मला कोणीतरी हात दाखवत होतं. हातात एक मळलेलं पोतं आणि जेमतेम माझ्याच वयाचा तो तरुण ट्रक थांबवण्यासाठी मला हात दाखवत होता. या आडरानात याला दुसरी कोणती मदत मिळणार नाही म्हणून मी ट्रक थांबवला. भाऊ, मला पुढे 1-2 किलोमीटर जायचं आहे, तिथे तिथे आमचा तांडा आहे. तो व्यक्ती म्हणाला. ठीक आहे, या बसा. मी उतरलो व तो आता ट्रकमध्ये माझ्या बाजूच्या सीटवर बसला. त्याने आपलं नाव रोहन असं सांगितलं. सुरुवातीला मला वाटलं बरं झालं आपल्याला सोबत, पण नंतर रोहनचे हावभाव व वागणं मला जरा विचित्रच जाणवू लागलं. 1-2 किलोमीटर कधीच क्रॉस झाले होते तरी तो उतरला नाही. तो कधी ट्रकमधून उतरतो असं मला झालं. तेच पुढच्या 10 मिनिटांत ट्रक घनदाट जंगलातून जात होता. तेच रोहन म्हणाला, थांबा, मला इथे उतरायचं आहे. अहो भाऊ, पण इथे तर जंगल आहे, इथे कुठे उतरता? मी म्हणालो. नाही नाही, तुम्ही थांबवा ट्रक, मला इथेच उतरायचं आहे.
रोहनचं ते वागणं मला खटकलं, पण काहीही करून मला ही पीडा माझ्या ट्रकमध्ये नको होती. म्हणून मी अर्ध्या रात्री त्या सुनसान एकाट जंगलात ट्रक थांबवला. रोहन उतरला व आपल्या हातातील गोणी ओढत घेऊन जाऊ लागला. जाताना त्याने मला बघून एक विचित्र गूढ हास्य केलं. मी लगेच ट्रक चालू केला व निघालो. मी जरा आता सुटकेचा श्वास घेत होतो, कारण रोहन मला ठीक व्यक्ती वाटत नव्हता. बरं झालं पीडा गेली. तेच माझा फोन वाजू लागला. मी तो उचलला. हॅलो. हॅलो राज, मी रोहन बोलतोय. आज रात्री मी तुझा खून करणार आहे. मी तुझ्या मागेच आहे. मी लगेच फोन ठेवला. हा काय प्रकार आहे? काय घडत आहे? मला काहीच समजत नव्हते. रोहन कोण आहे आणि तो मला का मारायचं म्हणतोय? तेच रोहनचे 4-5 मिस कॉल येऊन पडले. मी ते उचलले नाहीच. पुढच्या काही मिनिटांत एक टेक्स्ट मेसेज आला. राज, मी एका तासात तुझ्यापर्यंत पोहोचणार आणि तुला संपवणार. हा मेसेज वाचून मला थोडी भीती वाटली, पण रागही प्रचंड आला. कोण हा रोहन आणि हा मला धमकावतोय? ठरलं, आता जरी हा समोर आला तरी जे काय व्हायचं ते होऊ दे एकदाचं. एकतर तो राहील नाहीतर मी. मी मनाचा निश्चय केला की आता आर नाहीतर पार. हा विचार करत मी ट्रक चालवू लागलो. तेच थोड्या अंतरावर मला समोर हायवेच्या बाजूलाच 4-5 ट्रक पार्क असलेले दिसलं. मी तिकडे ट्रक वळवला तर 3-4 लोक मिळून बाजूलाच जेवण बनवत होते. बरं झालं हे लोक भेटले. हे पण ट्रक ड्रायव्हर आणि मी पण. आता ये म्हणावं रोहनला, आता तो काही वाचणार नाही माझ्या हातून. मी ट्रक बाजूला लावला व खाली उतरलो. मी त्या लोकांशी संवाद साधला. ते पण स्वभावाने चांगले होते. एक जण भाजी करत होता तर एकीकडे भात टाकला होता. आता जेवण तयार झालं. त्यांनी मला जेवणासाठी विचारलं. मी देखील तयार झालो. त्यांनी एका परातीत मला भात आणि चिकनचे खांड दिले. बघूनच समजत होतं की जेवण चांगलं झालंय. मी बघितलं की त्यांनी 5 ताटं वाढली होती, पण इथे तर मी पकडून 4च जण होते. काळू दादा, इथे तर आपण 4च जण आहोत, मग हे 5वं ताट कुणाला? मी विचारलं. यावर ते सर्व हसायला लागले. राजभाऊ, आता तुम्ही आपलेच आहात म्हणून तुम्हाला सांगतो.
आता इथे एक तंत्रसाधना होणार आहे, ज्यात एका अनोळखी माणसाचा बळी देण्यात येईल. हे ऐकून माझ्या हातातील परातच निसटली, कारण मी पण त्यांच्यासाठी अनोळखी व्यक्तीच होतो. अहो घाबरू नका, तो व्यक्ती तुम्ही नाही, त्याची सोय आधीच झाली आहे. आमचा मित्र आहे ना रोहन, त्याने त्या माणसाची सोय केली आहे. त्याचा फोन आला होता, येतोच म्हणाला एका तासात, म्हणून हे पाचवं ताट त्याच्यासाठी. त्यांनी त्यांची सर्व योजना सांगून टाकली. आता इथे माझे हातपाय चळचळ कापू लागले. जर या लोकांना समजलं की रोहन ज्या माणसाला आणणार होता तो मीच आहे, तर हे तर मला आत्ताच बांधून टाकतील. आणि रोहन पण मला म्हणाला होता की तो एका तासात मला मारेल. उगाच इथे थांबलो, गेलो असतो तर वाचलो असतो. पण आता मला असं शांत बघून त्या लोकांमध्ये देखील कुजबूज सुरू झाली. चांगलं झालंय जेवण. मी उगाचच बोलायचं म्हणून काहीतरी बोलत होतो. माझ्याकडे एक तास होता. काहीतरी युक्ती करून मला यातून बाहेर पडावंच लागणार. अमावस्येची रात्र, रात्रीचा समय आणि हे संकट, मी तर पूर्णपणे निराश झालो. पण तेच मला एक युक्ती सुचली आणि मी ते करायचं ठरवलं. पण त्याची भनक जर या लोकांना लागली तर हे माझीच खांड करून टाकतील याची मला पूर्ण कल्पना होती. मला जे काही करायचं ते लवकर करणं भाग होतं. तसेच रोहनचा फोन आला आणि ठीक 2 घंट्यांनंतर अखेर 5 चिता त्या ट्रकजवळ जळत होत्या. 2 तासांनंतर एक बाईकस्वार त्या ट्रकाजवळून जात होता, तर समोरचं दृश्य पाहून तो पुरता हादरून गेला. त्याने लगेच पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले तर तिथे 4 ट्रक पार्क केलेले होते. बाजूलाच शिजवलेलं मटण व 5 पराती होत्या, ज्यामध्ये भात आणि मटणाचे खांड होते. आणि तिथून थोड्याच अंतरावर समोर धडाधडा करत 5 चिता जळत होत्या.